डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं निवेदन. सन 6/4/1995 नंतरचे बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणे संदर्भात सोलापूर महानगरपालिका क्रमांक 2022 प्रकरण क्रमांक 437/918 दिनांक 16/9/2024 चे माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या फेरदुरुस्ती प्रस्तावचे पत्र. वरील विषयास अनुसरून आपणास महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं निवेदन देण्यात आले. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार सोलापूर महानगरपालिकामधील विविध संवर्गातील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम सामावून घेण्याकरता माननीय नगरविकास खाते शासन यांच्याकडून दिनांक 16/9/2024 रोजी फेरदुरुस्तीसाठी सोलापूर महानगरपालिका प्रशासनास 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या पदनिहाय स्वतंत्र प्रस्ताव सादर करण्याचे पत्र प्राप्त झाले असून सदरच्या अनुषंगाने या बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्यासंदर्भातला दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे लवकरात लवकर सादर करावे असं निवेदनपत्रात म्हटलंय. यावेळी कर्तव्यदक्ष उपायुक्त आशिष लोकरे यांनी या कर्मचाऱ्यांचा फेरदुरुस्ती प्रस्ताव लवकरात लवकर नगर विकास खाते मंत्रालय शासनाकडे सादर केला जाईल असे आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना दिले. याच अनुषंगाने महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन पदाधिकारी यांनी सोलापूर महानगरपालिकामधील 249 बदली रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासंदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 28 ऑगस्ट 2024 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन केले. राज्याचे प्रधान सचिव गोविंदराव साहेब यांची ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी समक्ष भेट घेऊन निवेदन सादर करून चर्चा केली असता प्रधान सचिव यांनी लवकरात लवकर सोलापूर महानगरपालिका प्रशासनास फेरदुरुस्ती प्रस्ताव पाठवला जाईल असे आश्वासन दिले होते. महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनने दिलेल्या पत्राची दखल घेऊन नगर विकास खाते मंत्रालय शासन यांनी फेरदुरुस्ती प्रस्ताव सोलापूर महानगरपालिका प्रशासनास सादर करण्यात आला असे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी सांगितले. यावेळी ट्रेड युनियनचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात, खजिनदार अरुण मेत्रे, रामचंदन शिवे, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, सतीश कांबळे, नीलम गायकवाड, शिवराज शिंदे व ट्रेड युनियनचे पदाधिकारी व बदली रोजंदारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पालिकेला हे शासनाचं पत्र प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने 28/8/2024ला आझाद मैदान या ठिकाणी या सेवकांचं पत्र पाठवण्यासाठी आंदोलन केलं असता या आंदोलनाची दखल घेऊन राज्याचे प्रधान सचिव माननीय गोविंदराव साहेब यांची महामानव डॉक्टर आंबेडकर पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली होती. त्या अनुषंगाने राज्याचे प्रधान सचिव यांनी दुरुस्तीचं पत्र सोलापूर महानगरपालिकेला पाठवलं जाईल असं त्यावेळेस आम्हाला चर्चा दरम्यान सांगितलं होतं. ते पत्र या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्य उपायुक्त लोकरे साहेब यांना भेटलो असता लोकरे साहेब यांनी आम्ही आत्ता सांगितलंय की या पत्रावर लवकरच कारवाई केली जाईल. या पत्रातील काही त्रुट्या 80% पूर्ण झालेल्या आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनियनचे पदाधिकारी गेल्या महिन्यापासून या त्रुटी करण्यासंदर्भात मी असेल, बाळासाहेब असेल, रामचंद्रन शिवे असेल, अरुण मेत्रे साहेब असतील, आम्ही अनेक कर्मचाऱ्यांनी, सतीश कांबळे असतील, या कर्मचाऱ्यांनी आम्ही एक महिन्यापासून सामान्य प्रशासन विभागाकडे पाठपुरावा करत होतो. त्या अनुषंगाने हे 80% काम झालेलं आहे, 20% काम राहिलेलं आहे. लोकरे साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे.